नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईत प्रथमच अठरा साधू संतांचा पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा. नवी मुंबईत प्रथमच देशभरातील अठरा साधू संतांच्या पादुकाचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड्स या उपक्रमाअंतर्गत हा पादुका दर्शन उत्सव पार पडतोय. आजपासून दोन दिवस भाविकांना पादुकाचं दर्शन घेता येणार आहे. पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी चोख व्यवस्था करण्यात आली असून भाविकांना दोन दिवस रात्री दहा वाजेपर्यंत पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. यावेळी पद्मभूषण श्रीयम यांचं मार्गदर्शन लाभणार असून डॉक्टर पुरुषोत्तम रा राजीमवाले अग्निहोत्र संपन्न करणार आहेत. भाविकांनी मोठ्या संख्येने पादुकाचं दर्शन घेऊन उत्साहात सहभागी व्हावे असे आवाहनही समितीद्वारे करण्यात आले आहे.
सगुण तो भीते परब्रह्म सावळा, हे भूवैकुंठ होई तो भक्तीचा मळा. देव माझा पंढरी चंद्रभागेच्या तीरी, देव माझा पंढरी.
लेके जाना नहीं, रखने के लिए बोल रहा था, लगा है कहीं रखा हुआ है क्या?
मोत्यांच्या कणसात डोलते तुझे देखणे रूप मगाळिता रोप सुखावे. नामही अभंगवाणी रे कोठी अभंगवाणी. छुन्नुक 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 टाळ वाजवी पाटामधलं पाणी.
भजनात विठू डोलितसे मोहना, जनाई करीते हरिभजना.
सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
कमरे इतुका भवसागर, भिऊ नको भक्ता कर पार. कमरे इतुका.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.